नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर संजीवनी AyurQuiz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, पित्त कमी करण्यासाठी तुम्ही आहार बदलला असेल, प्राणायाम, व्यायाम हे पण करत असाल आणि तुम्हाला पाहिजे तेवढा पित्ताचा त्रास कमी होत नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आयुर्वेदिक दिनचर्येमध्ये पाणी पिण्याचे काही नियम दिलेले आहेत आणि हे नियम पाळून आपण आपलं पित्त कमी कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळे नियम साधे आणि सोपे आहेत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरू करू. प्रश्न क्रमांक एक, पित्ताचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी सकाळी अनुशापोटी काय घ्यावे? पर्याय क्रमांक एक चहा, पर्याय क्रमांक दोन ब्लॅक टी, पर्याय क्रमांक तीन कोमट पाणी, पर्याय क्रमांक चार लिंबू पाणी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कोमट पाणी. मित्रांनो, तुम्हाला जर पित्त होत असेल आणि तुम्ही सकाळी अनुशापोटी चहा, ब्लॅक टी, लिंबू पाणी किंवा मसालेदार काही काढे घेत असाल तर ते लगेच बंद करा, कारण हे सर्व पदार्थ उष्ण आणि तीक्ष्ण गुणधर्माचे आहेत आणि पित्त पण उष्ण तीक्ष्ण असल्यामुळं साहजिकच तुमचं पित्त हे नक्कीच वाढणार आहे. त्यामुळं तुम्ही उठल्याबरोबर हे सर्व पदार्थ घेण्याच्या अगोदर कोमट पाणी किंवा नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी अगोदर घ्या आणि नंतर वरून तुम्हाला जे घ्यायचे ते पदार्थ घ्या. तर उठल्याबरोबर किती पाणी प्यायचं यासाठी दुसरा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, पित्त संतुलित करण्यासाठी सकाळी किती पाणी प्यावे? पर्याय एक फक्त अर्धा ग्लास, पर्याय दोन दोन ते तीन ग्लास, पर्याय तीन एक ते दोन ग्लास, पर्याय चार पाणी अजिबात पिऊ नये. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एक ते दोन ग्लास पाणी प्यावे. मित्रांनो, दोषानुरूप जी आपली प्रकृती बनत असते त्या प्रकृतीनुसार प्रत्येकाला पाणी वेगवेगळे लागत असतं. पण जर तुम्हाला पित्त होत असेल तर सर्वसाधारणपणे एक ते दोन ग्लास पाणी पिणे योग्य आहे. त्यापेक्षा जास्त पाणी पिणं हे अग्निमांद्य निर्माण करू शकतं. आपलं पित्त हे विस्तव किंवा उष्णता याच्यासारखं असतं आणि त्याच्यावर जर आपण पाणी टाकलं तर ते पूर्ण विझू शकतं. त्यामुळं अग्निमांद्य होऊन निरनिराळे रोग निर्माण होऊ शकतात. त्यामुळं खाल्लेलं न पचल्यामुळं अपचन, गॅसेस, आमनिर्मिती व पित्त वाढू शकते. आणि पाणी अजिबातच पिऊ नये हे चुकीचं कसं आहे हे आपण मागच्या प्रश्नामध्ये पाहिलंच आहे. त्यामुळं मित्रांनो, एक ते दोन ग्लास पाणी प्या किंवा तुम्हाला जेवढी तहान असेल तेवढंच पाणी सकाळी अनुशापोटी घ्या. प्रश्न क्रमांक तीन, पित्त असलेल्या लोकांनी पाणी कधी प्यावं? पर्याय क्रमांक एक जेवणाच्या आधी, पर्याय क्रमांक दोन जेवणानंतर, पर्याय क्रमांक तीन जेवताना पाणी पिऊ नये, पर्याय क्रमांक चार जेवणाच्या मध्ये थोडे थोडे पाणी प्यावे.
मित्रांनो, योग्य उत्तर जाणून घेण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला आरोग्य आणि आयुर्वेदाविषयी आवड असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल बटन क्लिक करा, त्यामुळं नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. योग्य उत्तर आहे जेवणाच्या मध्ये मध्ये थोडे पाणी प्यावे. मित्रांनो, जेवणाच्या आधी जर पाणी पिलं तर अग्निमांद्य होऊन पित्त वाढू शकते. जेवणानंतर तुम्ही एक दोन घोट पाणी पिऊ शकता, पण जास्त पाणी जर तुम्ही जेवणानंतर घेतलात तर अपचन, तोंडात गुळण्या येणे यासारखी लक्षणे निर्माण होऊ शकतात. म्हणून जेवणाच्या मध्ये थोडे थोडे पाणी प्यावे, त्यामुळं पचनाला मदत होते आणि पित्त संतुलित राहते. खरं पाहिलं तर हा नियम सर्वांसाठीच आहे, पण पित्त असलेल्या लोकांनी पित्त संतुलनासाठी हा काळजीपूर्वक पाळायला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, उकळून थंड केलेले पाणी पिण्याने काय होते? पर्याय क्रमांक एक पित्त वाढते, पर्याय क्रमांक दोन रक्त वाढते, पर्याय क्रमांक तीन अपचन होते, पर्याय क्रमांक चार पित्त कमी होते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पित्त कमी होते. उकळलेले पाणी हलके असते, पचनास मदत करते, दोष संतुलित करते आणि पित्त कमी करण्यास मदत करते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, पित्त कमी करण्यासाठी कोमट पाण्यामध्ये खालीलपैकी काय टाकावे? पर्याय क्रमांक एक बडीशेप, पर्याय क्रमांक दोन लवंग, पर्याय क्रमांक तीन दालचिनी, पर्याय क्रमांक चार मिरे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बडीशेप. बडीशेप पचनक्रिया सुधारून पित्त शांत करते, शरीरातील दाह जळजळ कमी करते आणि आम्लपित्तावर नियंत्रण ठेवते. म्हणून मित्रांनो, जेवणानंतर एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा बडीशेपचं पावडर टाकून प्या. दिवसातून तीन वेळेला एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा बडीशेपचं पावडर टाकून तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, आज जे व्हिडिओमध्ये आपण पित्त कमी होण्यासाठी पाणी कसं प्यायचं हे पाहिले, त्या सगळ्या कृती तुम्ही करून बघा. तुम्हाला कसा अनुभव येतो हे कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर चांगला वाटला तर प्लीज लाईक आणि शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूयात अशाच पित्त कमी करणाऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन आयुर्वेदिक टिप्ससह आणि नवीन आयुर्वेदिक नियम जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. Thank you.